पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे Nashik Che Gosavi या यूट्यूब चॅनलवर. हॅलो म्हण सगळ्यांना. Good morning. Good. Anvit आणि भैयाची मस्ती बघा. तो त्याला एवढा त्रास देतो की बापरे, सांगूच नका. आणि एवढी मस्ती करतो, बाहेर खेळत होता, माती सगळी डोक्यामध्ये टाकला. आता त्याला घरी आणून आंघोळ घातली आता, आणि चालू आहे त्याची मस्ती भैयू मामा सोबत. आज आत्तू नाहीये तर भैयू मामाला पकडलाय. तर आम्ही सकाळपासून पिंपळगावला आलेलो आहे. माझी नाईट झाली, मी नाईट ऑफवरून नाईट ऑफला इकडे आले आहे पिंपळगावला. सकाळी इकडे एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमासाठी आलेलो होतो. आणि त्या तिकडे आल्यानंतर समजलं की आकाशदादा येणार आहे. तर आम्ही आता सगळे आकाशदादांची वाट बघतोय. आता आम्ही सध्या पिंपळगावला आहे मामींच्या घरी. आज काहीतरी स्पेशल बनवणार आहे. बटाटा वाटाण्याची भाजी केली मामीनी. इकडे डाळ लावली, पोळ्या चालू आहे, भात बनवलाय.
मोठ्या मोठ्या पोळ्या करते बरं का मी आता. आमची पहिली कामवाली. एकच कामवाली आणि दुसरी कामवाली कुठे आहे? पाणीपुरी खाते का कामवाली?
ही बघा, सलोनीला मामी कामवाली म्हणताय.
पेपर कसा गेला ग? हा, किती वाजता पेपर झाला तुझा?
3 पर्यंत होऊन जातो मला.
मग तू दादाच्या गाडीतच यायचं ना मग.
हे भैयाची आणि दादूची मस्ती बघा, हे बघ.
बरं का?
का बरं अवतारले घाले.
कामवाली कामवाली बाई आली आहे दुसरी.
दुसरी कामवाली आली, तेव्हाची कामवाल्यांची वाट पाहते. स्वयंपाकाला बिल गाता पटापट पटापट.
ठीक आहे.
तेच
एका मागे एक कामवाली आलेली आहे.
पहिली कामवाली आली. पहिली कामवाली म्हणजे सलोनी आणि दुसरी कामवाली म्हणजे सिद्धी.
मग दोघी तिथंच होत्या का पाणीपुरी खा?
आम्ही गेलो, चालली निघाली.
मग
मग काय नाही, ती म्हणे झालं माझं. फायनली अन्वित आत्याला भेटला. आत्या कॉलेजला गेली होती, त्यामुळे भेट नव्हती झाली. अन्वित, ए पिल्लू, कोण आलं पिल्लू? आतू आली, आतू आली, तातू आली का? तातू, तातू आली.
आतू का आता?
आता आतू म्हणतो रे बाबो.
आता ती तोंड ही राहिली का?
आणि मी मामीची पोत तोडला सोन्याची, आता दुसरी पोत तोडायला लागले.
डायरेक्ट अशी गच्ची धरून ओढून काढली.
तिने आता तशीच तोडलेली.
आणि आता ही ही राहिली का आता ही? होय बापा.
ए नको रे.
शेंबड्या चपट्या त्या चपट्या.
हा.
विघ्नाची नववे पूर्वे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके मान मुक्ता फळांची. जय देव जय देव जय शंकर दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचित गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत भरा, झुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सगळा, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
म्हणे 6 वाजता निघतो.
हा ना, सकाळी लवकर निघाला.
माझ्या बाळाने झोपून नाही दिलं मला. बाळाने 4 पर्यंत जागवलंय.
6च्या आता किती वाजले?
7 बघ, 7ला आलो ना.
पावणे आठ, 7:45.
ते तर ते तुझ्या हसबंडला विचार काय झालं ते.
ये इकडं, इकडं. हा का?
6 वेळा बाहेर घरात येऊन बाहेर जायचं.
त्यांचं असंच आहे, त्यांचं असंच आहे.
म्हणजे तिथंच 1-1.5 तास गेला नाशिकला.
2 तास काकांकडे. मी 5लाच पोहोचलो, 7ला निघालो आम्ही.
हा का? आणि काय केलं एवढा वेळ मग?
मी चहा पिला, काकांनी लय
बाळ बरं आहे का?
हा का?
एकदम मस्त आहे बाळ.
गवती चहा घालून.
गवती चहा हा. बापरे, कसं काय बनवला? कुठून आणले ते शाडू? बापरे, लयच भारी बनवला रे भैया.
भैयानी बनवलाय बघा गणपती.
हो ना.
मस्त बनवला.
खरंच छान केला. मी विचार करत होतो पुढच्या वर्षी मी पण असं बिल पास होतात त्यांच्या मस्जिदांकडे सगळं त्यांचा एक बोर्ड आहे तो मोठा.
म्हणजे कोणतेला असतो त्यांच्या चालीची ना.
वांग्याची मिक्स भाजी काय ना.
काय देऊ?
दत्तक घेतल्यानंतर तो मुलगा आपला होतो, बरोबर की नाही? आता हे
डबा कोण घेऊन आलो तो?
कशी तरी लावलेली होती. हा, मुलगा मुलगी. दादूला मुलगा होणार का मुलगी?
काय म्हणे, मी देते म्हणे 5,000.
मामा.
दोन पोच केलेले.
केले का?
मग तीन राहिलेले.
जेव्हा तर फोन बंद झाला.
हे दोन पोच केले म्हणूनच थोडंसं थांबलं, नाही तर मी
एक इन्स्टॉलमेंट आली, दुसरी बाकी अजून.
इन्स्टॉलमेंट मध्ये आपण मोदीचे माणसं आहे, वर्षातून चार इन्स्टॉलमेंट.
पण आपलं म्हणजे एवढी गॅरंटी राहते तेव्हा मी बोलू शकतो. काही गोष्टीला गॅरंटी आहे.
लाडकी बहीण दी लाडक्या भावाला.
हा, लाडकी बहीण दे लाडक्या भावाला. 199, 98, 97, 96, 95, 94, 93, 92, 91, 90, 89, 87.
अरे तुम्ही थांबले तर मी तुम्हाला
अरे असं पण शेवटी मिस होऊन जातं.
ओ पप्पा, पप्पा.
आमचं आहे ते.
ओ पप्पा, बेट तुमची लागली होती, तुम्ही शांत नाही बसायचं.
मराठीतूनच बोला.
खाली बघ.
हे ते कुत्रं बाहेर ते नाही. ते कशाला इथं आणलं?
दे, काव्याला दे. दे, दे, काव्याला दे, काव्याच्या अंगावर सोड. आलं, आलं.
ए, ऐका तर मग ऐका, ओ ऐका ना, कसं तर आता ना 5,000च्या बेट मधले 3,000 राहिले होते.
हरले ते.
ते हरले तुम्ही आता.
हा, नाही का, मग 3,000
त्यात
पैल लावलीच नाही.
हा, आम्ही सबूत आहे, आम्ही. हे असं कंटिन्यू.
मी फक्त म्हटलं किती मिनिटात होतंय.
नाही, नाही.
असं नाही.
पैसे
नाही, नाही.
हजार रुपये.
पैल लावलीच नाही.
ओ पप्पा.
तेव्हा म्हणून तेव्हा
1000 रुपयाची पैसे बसेल होतो आम्ही.
ओ पप्पा. पप्पा, ऐका ना, तुम्ही एकटे आणि बाकी सगळे प्रूफ आहे मामांना.
ते आधी म्हटलं किती मिनिटात होतं मला पाहू दे.
नाही, नाही, असं
अरे तू
ऐका ना ओ पप्पा, पप्पा ऐका ना, मामाच्या डोक्यावरचं कर्ज फिटलं, फायनल झालं आता.
2 मिनिटात, 2 मिनिटात.
परत वाढवा.
2 मिनिटं.
2 मिनिटाचा विषयच नाही.
बरं, तू म्हणून दाखव 10,000. तू म्हणून दाखव 10,000. लगेच. नाही, नाही, 2 मिनिटात. मी 2 मिनिटात करतो.
मामा चिडले, मामा चिडले.
दोन. हा, नाही म्हटलं, 10,000 मला द्यावं लागेल.
ओ मामा.
रोख द्यायची ती.
मामा.
नाही नाही, काम करा.
नाही, नाही, एक मिनिटात तुम्हाला एक मिनिट.
माझ्या समोर
ओ मामा.
तुम्हाला किती मिनिटं?
ओ मामा, ऐका ना, त्यांना आळूच्या वड्या खायला भेटलं नाही, ते एक तर चिडले ते.
चाल, एक मिनिट.
दिवसापूर्वी रक्षाबंधन.
मामा.
हा.
अरे देवा. हा, आपट जोरात आपट खाली खाली आपट. आपट आपट खाली. खाली आपट. उठा, उठला का लगेच.
आणि मी सगळ्यांना झोपवतोय.
हा, झोपा, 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 झोपा.
लवकर झोपायचं ना. लवकर झोपायचं. हा, झोप.
गाय गाय म्हण दादू, गाय गाय म्हण. आज तुला.
गालात नाही, गालात नाही, गालात नाही.
आता उठा उठा.
अन्वित सगळ्यांना झोपवत होता आणि अन्वित झोपला की सगळे उठून बसायचे, असं मस्ती चालू होती त्याची. आणि असंच थोडा वेळ आम्ही एन्जॉय केलं आणि त्याच्यानंतर आम्ही नाशिकला निघालो, कारण की दुसऱ्या दिवशी आम्हाला ड्युटी होती, त्यामुळे आम्हाला नाशिकला जावे लागले. आम्ही रात्रीचे 12:30 वाजताच नाशिकला निघालो. आकाशदादा तिकडेच पिंपळगावला थांबले. तर आता आम्ही निघालो आहे नाशिकला. आम्ही हा व्लॉग इथंच थांबवत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच तुमचे भरभरून प्रेम मिळू द्या. धन्यवाद.